तर ashish शेलारांच्या या ट्विटला धनंजय मुंडे यांनी ट्विटरद्वारेच प्रत्युत्तर दिलंय. पाहूया धनंजय मुंडेंनी काय ट्विट केलंय. काय त्या भाजप मुंबई अध्यक्षाची दैना, मंत्रिपद दिलं जाईना, शिवसेनेविरोधात राबराब राबवले, पुन्हा त्यांच्या मांडीला मांडी लावून बसवले, प्रत्येक बाबतीत मुख्यमंत्र्यांनी यांना फसवले, आता यांना यांच्यातलेच कवी आठवले. अशा प्रकारची कविताच पोस्ट करून धनंजय मुंडेंनी ashish शेलारांच्या ट्विटला प्रत्युत्तर दिलंय ट्विटरवरूनच. ट्विटर वॉर एक प्रकारे दिसतंय ashish shelar आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये, कारण ashish शेलारांनी राज ठाकरे आणि शरद पवार यांच्यावरती ट्विटरच्या माध्यमातून, कवितेच्या माध्यमातून टीका केली आणि त्याला उत्तर दिलं धनंजय मुंडे यांनी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.